श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, भाग्यशाली पुरुषांची 10 लक्षणे. समुद्रशास्त्र शरीराच्या बनावट आणि शरीरात असलेल्या अनेक गुणांच्या आधारे एखाद्या स्त्री किंवा पुरुषाच्या जीवनातील भाग्य किंवा बनणारे संकेत सांगते. आपल्या हिंदू संस्कृतीत ज्याप्रमाणे स्त्रीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्याचप्रमाणे पुरुष देखील घरातील पालनहार भगवान श्री हरिविष्णूसारखेच आहेत. अशा परिस्थितीत माता लक्ष्मी ही श्री हरिविष्णूशिवाय पूर्ण मानली जात नाही. जर एखाद्या स्त्रीला घराची अन्नपूर्णा म्हटले जाते, जर स्त्री घर संसार चालवणारी असते तर पुरुष त्याच घराचे पालनपोषण करणारा असतो. समुद्रशास्त्रांमध्ये केवळ भाग्यवान स्त्रियाच नव्हे तर पुरुषांचीही काही विशेष लक्षणे आहेत, ज्यामधून हे माहीत होते की कोणते पुरुष त्यांच्या आयुष्यात नेहमीच यशस्वी असतात आणि त्यांचे नशीब नेहमीच त्यांच्याबरोबर असते. अगदी भविष्यातील पुराणातही श्री ब्रह्माजीने नमूद केले आहे. ते सांगतात की माणसाच्या शरीराच्या बनावटाचे आचरणातून अंदाज लावला जाऊ शकतो की त्यांचे नशीब त्यांच्या आयुष्यात त्यांचे किती साथ देईल. पुरुषांच्या लक्षणावरून समजले जाऊ शकते की ते किती भाग्यवान आहेत, म्हणून त्यांचे जीवन किती तेजस्वी आणि भाग्यवान असेल हे सांगण्यास मदत करणारे पुरुषांच्या विशेष लक्षणाबद्दल आपण जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी जर आपल्यावरही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 1, रुंद कपाळ. जर एखाद्या माणसाचे कपाळ रुंद असेल म्हणजेच हाताचे 4 बोट त्याच्या कपाळावर सहजपणे सामावली जाऊ शकतील, अशा व्यक्तीने भाग्य खूप मजबूत मानले जाते. अशा व्यक्तीचे भाग्य नेहमीच त्यांची साथ देते आणि नशीब कामातही त्यांना लवकर यश मिळते. परंतु कपाळ असूनही त्यावर कोणत्याही प्रकारची दुखापत झालेली निशाण नसेल, असे की जळण्याचे निशाण, अशा पुरुषांना यश मिळवण्यात बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो, पण अथक प्रयत्न केल्यानंतर त्यांना यश मिळते. नंबर 2, हातावर तीळ. ज्या लोकांच्या हातावर तीळ असते असे लोक खूप धनवान बनतात. ज्या लोकांच्या पायावर तीळ आणि वाहनाचे निशाण असेल तर असे लोक राजासारखे जीवन जगतात आणि सर्व सुखसुविधा प्राप्त होतात. नंबर 3, ज्या पुरुषांची नासिका लांब आणि छाती रुंद असते, त्याचबरोबर नाभी खोल किंवा आणि कोमल आणि गुलाबी पायांचे तळवे असतात, असे पुरुष प्रेमाच्या बाबतीत असतात. त्यांना त्यांच्या पत्नीकडून सर्व प्रकारचे सुख मिळते. रिलेशनशिपमध्ये असे पुरुष प्रामाणिक असतात. यांच्या जीवनात प्रेमाला विशेष महत्त्व असते.
नंबर 4, छातीवर केस. छातीवर बरेच केस असलेल्या पुरुषांना आयुष्यात खूप सुख आणि संपत्ती मिळते. असे लोक स्वभावाने खूप संतुष्ट असून विश्वसनीय देखील असतात. ज्या पुरुषांना खूप घाम येऊन त्याचबरोबर शरीरात दुर्गंध येत असेल अशा पुरुषांना जीवनात बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण त्यांना मंगळ दूषित असतो. त्यांची परिस्थिती नेहमीच अनुकूल नसते. अशा परिस्थितीत आपल्या शास्त्रांमध्ये असे म्हटले गेले आहे आणि नेहमी सुवासिक आणि निरोगी असले पाहिजे, जेणेकरून आपली बृहस्पती सदैव उज्ज्वल राहील. आपण दररोज चंदनाचा लेप वापरणे आवश्यक आहे. नंबर 5, ज्या पुरुषांच्या तळहाताच्या मध्यभागी हार्टचे निशाण असते अशा पुरुषांबद्दल असे म्हटले जाते की अशा लोकांना समाजात खूप आदर सन्मान मिळतो. त्यांना वाहनांचे सुख देखील मिळते आणि कधीही धनधान्याची कमतरता नसते. नंबर 6, निरोगी शरीर. शास्त्रात असे म्हटले आहे की निरोगी शरीर ही सर्वात मोठी संपत्ती आहे. जर एखादी व्यक्ती निरोगी राहिली तर त्याला सुख आणि समृद्धीचा आनंद घेणे शक्य आहे. निरोगी शरीराचा अर्थ असा की आपण आपल्या जीवनातील प्रत्येक बाबींमध्ये पूर्णपणे सक्रिय आणि सक्षम व्हाल. जेव्हा आपले आरोग्य चांगले असेल तेव्हा आपण आपल्या मनाने सर्व काही करू शकता आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. या उलट आपण आजारी राहिल्यास केवळ आपल्या कार्यात अडथळा आणत नाही तर आपण इतरांवर अवलंबून राहतो. म्हणून शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे, कारण त्याशिवाय तर कोणत्याही सुखाचा आनंद घेणे शक्य नाही. नंबर 7, ज्यांच्या हातात चक्र किंवा ध्वजाची निशाणी असतात त्यांच्या बाबतीत असा विश्वास आहे की त्यांना जीवनात शासन करण्याचा अधिकार नक्कीच मिळतो. जर एखाद्यास त्यांच्या हातावर शंखचक्र, गदारथ बाण किंवा ध्वजाचे निशाण असतील तर असे लोक बऱ्याचदा सरकारी नोकरी करतात आणि सरकारी कामात सहजपणे यशस्वी होतात. त्यांना जमीन आणि इमारतीच्या बांधकामात ही यश मिळते आणि माता लक्ष्मी नेहमीच त्यांच्या घरात राहते. नंबर 8, त्या पुरुषांचा आवाज मोठा, स्पष्ट आणि प्रभावी असतो. त्यांचा सूर्य मजबूत असतो. अशा लोकांना रोजगार, व्यवसाय आणि संपत्तीत द्विगतीने मिळते. त्यांचा आत्मविश्वास आणि मेहनत घेऊन कोणत्याही क्षेत्रात ते यश मिळवू शकतात. या उलट ज्यांचा आवाज कमी, पातळ किंवा अस्पष्ट असतो तो आयुष्यात किंचित मागे राहतो. अशा व्यक्तींना यश मिळवण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. नंबर 9, चमकदार डोळे.
असे पाहिले तर डोळे आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा आहेत. म्हणून म्हटले जाते की डोळ्यांनी एखाद्या माणसाचे मन वाचू शकता येते. एखाद्याचे डोळे आतमध्ये दबलेले नसावेत, तसेच डोळ्यांच्या आसपास काळे डागधब्बा नसावा. अशा पुरुषांवर स्वतः श्रीहरी नारायण यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे त्यांचा चंद्र सदैव चमकत असतो आणि त्यांचे प्रत्येक कार्य यशस्वी होते. अशा प्रकारे आपल्याला जर हे जाणून घ्यायचे असेल की एखादी व्यक्ती भाग्यवान आहे की नाही, तर त्यांच्या पायावरून देखील ओळखता येते. म्हणूनच पूर्वीच्या काळात वडीलधारी लोक संबंध जुळवण्यापूर्वी मुलामुलींच्या पायाकडे पाहत असत. याने त्या गोष्टी दर्शवते की डाव्या पायाचे दुसरे बोट मोठे असेल तर ती व्यक्ती खूप भाग्यवान आणि करुणेने भरलेली असेल. आणि दुसरे म्हणजे जर एखादी व्यक्ती चालायच्या वेळी चक्कर चालत असेल तर आपल्याला हे समजू शकते की त्याचे व्यक्तिमत्व विश्वसनीय नाही. आपण जाणू शकतो माणसाचे भाग्य आणि व्यक्तिमत्व कसे असेल. नंबर 10, कासवासारखी पाठ आणि मजबूत शरीर. ज्या व्यक्तीची पाठ कासवाच्या पाठीसारखी असते ती व्यक्ती श्रीमंत आणि भाग्यवान मानली जातात. असे मानले जाते की अशा शारीरिक बनावट असलेल्या लोकांना आयुष्यात खूप संपत्ती आणि यश मिळते. त्याचबरोबर त्यांचे खांदे विस्तृत आणि मजबूत असतात. अशा लोकांचे व्यक्तिमत्व देखील आत्मविश्वासाने भरलेले असते आणि ते प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या जीवनात चांगली कामगिरी करण्यास सक्षम असतात. ज्या लोकांची मान खोल आणि गळा गोल असतो असे लोक आपल्या जीवनात आनंदित असतात. एकंदरीत अशा शारीरिक गुणांच्या पुरुषांना जीवनात सर्व प्रकारचे आनंद, आदर, मान सन्मान आणि यश मिळते. भाग्यशाली पुरुषांची 10 लक्षणे. रुंद कपाळ, 4 बोट कपाळावर मावतात. भाग्यशाली, यशस्वी होण्याची शक्यता जास्त. हातावर तीळ, पायावर तीळ. धनवान राजासारखं जीवन. तीळ विशिष्ट ठिकाणी असेल तर अधिक शुभ. लांब नाक, रुंद छाती, गुलाबी पाय. प्रेमळ आणि प्रामाणिक स्वभाव. पत्नीचे प्रेम आणि सर्व सुख लाभते. छातीवर केस व घाम. केस असलेले संपन्न. जास्त दुर्गंधी, मंगळ दोष, अडचणी. हातावर हृदय, शंख, चक्राचे चिन्ह. समाजात मान सन्मान, वाहन, धनसंपत्ती. निरोगी शरीर सर्वात मोठी संपत्ती. आरोग्य चांगले असल्यास यश नक्की. शरीरावर ध्वज, शंख, चक्र. सरकारी संबंधित कामात यश. जमीन जुमल्याचे भाग्य. प्रभावी मोठा आवाज. आत्मविश्वास, प्रगती, नेतृत्व क्षमता. मोठे व तेजस्वी डोळे. चांगले मन, स्वच्छ विचार. श्रीहरींचा आशीर्वाद.
कासवासारखी पाठ, मजबूत खांदे. श्रीमंतीचे लक्षण. संकटांमध्येही टिकून राहतात. अजून काही लक्षणे. अतिरिक्त माहिती. गोल आणि बारीक नख, सौम्य स्वभाव, शुभ विचार, कलात्मकता, सरळ चाल, संतुलित पावले, निर्णय क्षमता उत्तम, नेतृत्व गुण, हसरा चेहरा व ओठांवर हास्य, लोकप्रिय व्यक्तिमत्व, आकर्षक स्वभाव, दीर्घ आयुष्याची चिन्ह, दीर्घ आणि सरळ रेषा हातावर, भुवया जवळजवळ व जाड, ठाम मत असणारे, स्वाभिमानी. भाग्यशाली पुरुषांची अजून लक्षणे. नंबर 11. कान मोठे आणि गोलसर असणे. मोठे आणि पूर्ण गोल कान असणारे पुरुष दीर्घायुषी, बुद्धिमान व समजूतदार असतात. त्यांच्याकडे ज्ञान व अनुभवाचा मोठा साठा असतो. नंबर 12. सरळ आणि लांब नाक. असे नाक असणाऱ्या पुरुषांचे स्वभाव खंबीर, निर्णयक्षम आणि प्रामाणिक असतो. ते नेहमी सत्य बोलतात आणि इतरांचा आदर करतात. नंबर 13. टोकदार आणि उंच टाळू. उच्च बौद्धिक क्षमता, सर्जनशीलता आणि आध्यात्मिक झुकाव. अशा व्यक्ती अध्यापन, लेखन, अध्यात्म अशा क्षेत्रात यशस्वी होतात. नंबर 14. शरीराचा रंग तेजस्वी किंवा सुवर्णवर्णीय. ज्यांच्या शरीरावर एक विशिष्ट प्रकारचा तेज असतो ते लोक स्वाभाविक नेते असतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे आकर्षण असते जे इतरांना आपल्याकडे खेचते. नंबर 15. दात सरळ आणि चमकदार. अशा व्यक्तीचे आरोग्य उत्तम असते आणि ते स्वच्छतेकडे विशेष लक्ष देतात. त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा अधिक असते. नंबर 16. गळ्याभोवती शंखासारखी रचना, शंखचिन्ह. असं मानलं जातं की हा श्री विष्णूंचा विशेष आशीर्वाद असतो. अशा व्यक्तींना घरात आणि व्यवसायात नेहमीच भरभराट होते. नंबर 17. मऊ आणि गुळगुळीत त्वचा. हळूवार आणि स्वभावाने नम्र असलेल्या पुरुषांची ही खूण असते. ते सहानुभूतीशील आणि प्रेमळ असतात. नंबर 18. पायांचे तळवे लालसर किंवा गुलाबी. हे अत्यंत शुभ मानले जाते. असे पुरुष आयुष्यात नेहमी पुढे जातात, प्रवास अधिक करतात आणि त्यांना विदेशी सुखप्राप्ती होण्याची शक्यता असते. नंबर 19. अंगठा सरळ व मजबूत. आत्मविश्वास, निर्णय क्षमता आणि मानसिक बळ याचे प्रतीक. असे पुरुष कधीही दबून राहत नाहीत, संकटाशी सामना करतात. नंबर 20. छातीवर किंवा पाठीवर शंख, चक्र, स्वस्तिक चिन्हे. हे चिन्ह अत्यंत शुभ मानले जातात. अशा व्यक्तींना राजयोग प्राप्त होतो आणि त्यांच्या जीवनात अचानक मोठी प्रगती होते.
आधुनिक दृष्टिकोनातून टीप: या लक्षणांकडे केवळ अंधश्रद्धेने न पाहता ते आत्मपरीक्षण, शारीरिक आत्मभान आणि प्रेरणा मिळवण्याचा स्रोत म्हणून वापरावेत. काहीही असो, प्रामाणिकपणा, मेहनत आणि चांगले आरोग्य हेच खरे जीवनात यश मिळवण्याचे लक्षण आहे. भाग्यशाली पुरुषांची आणखीन 10 लक्षणे. नंबर 21. ज्या पुरुषांचे खांदे सम आणि उंच असतात असे पुरुष जबाबदारीने वागणारे आणि प्रामाणिक नेतृत्व गुण असलेले असतात. अशा व्यक्ती आयुष्यात यशस्वी नेते, अधिकारी किंवा मार्गदर्शक होतात. नंबर 22. डोक्यावर बाल्य स्थित चक्र, घट्ट केसांचा गट्टा. हे चिन्ह राजयोग दर्शवते. असा माणूस वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात उच्च स्थान प्राप्त करतो. नंबर 23. पाठीमागे कंबरजवळ लवचिक व कमानीसारखा आकार. हे लक्षण लवचिकता आणि समायोजन क्षमता दर्शवते. असे लोक कोणत्याही परिस्थितीत टिकून राहतात आणि यश मिळवतात. नंबर 24. मानेवर 3 स्पष्ट रेषा गळ्याजवळ. याला श्रीरेखा असे म्हणतात. असा पुरुष भाग्यवान, सुखी आणि दीर्घायुषी असतो. नंबर 25. नाभी खोल आणि गोलसर. हे चिन्ह आरोग्य, संतान सौख्य आणि आर्थिक स्थिरता दर्शवते. असे लोक घराच्या आर्थिक व्यवस्था उत्तम प्रकारे सांभाळतात. नंबर 26. ज्या पुरुषांचे पाय जमिनीला नीट टेकतात, वाकलेले नसतात, असे पुरुष स्थिर आणि विचारपूर्वक निर्णय घेणारे असतात. त्यांची प्रगती सतत व स्थिरपणे होत जाते. नंबर 27. हनुवटी ठाम आणि पुढे आलेली. हे धैर्य, इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासाचे लक्षण आहे. अशा पुरुषांना कठीण परिस्थितीतही माघार घ्यावी लागत नाही. नंबर 28. चेहऱ्यावर कायम हास्य आणि प्रसन्नता. आनंदी आणि सकारात्मक ऊर्जा असणारे लोक कोणत्याही समूहाचे लक्ष वेधून घेतात. अशा लोकांभोवती चांगले नातेवाईक आणि सहकारी राहतात. नंबर 29. गळा स्पष्ट आणि गडद आवाज असणारे पुरुष. अशा व्यक्तींचा प्रभाव दुसऱ्यांवर सहज पडतो. हे उत्कृष्ट वक्ता, नेते किंवा अध्यापक होण्यास पात्र असतात. नंबर 30. नखांवर चंद्रासारखे पांढरे अर्धवर्तुळ लुनुला दिसणे. हे चिन्ह उत्कृष्ट आरोग्य आणि मानसिक संतुलनाचे प्रतीक मानले जाते. असे पुरुष आयुष्यात कमी आजारी पडतात आणि धनधान्य संपत्ती टिकवतात. उपसंहार. समुद्रशास्त्र हे एक प्राचीन गूढ आणि वैदिक तत्त्वज्ञान आहे. हे शास्त्र फिजिकल फीचर्स वरून मानसशास्त्र, भविष्यकाळ आणि व्यक्तिमत्व यावर प्रकाश टाकते. पण त्याचबरोबर कर्म, संस्कार आणि शिक्षण हे सुद्धा आपले भविष्य घडवतात.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.